नमस्कार शेतकरी बांधवांनो, बातमी आहे पीएम किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्यासंदर्भात. एक मोठ्या प्रमाणात बातमी व्हायरल होत आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आता काहीच दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. मागेसुद्धा आपण एक या टॉपिकवरती व्हिडिओ बनवला होता की बा दिवाळीनिमित्त हप्ता मिळू शकते, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही आहे. पण तुम्ही म्हणाल हप्ता जमा कधी होणार आहे, तर तुम्हाला एक तारीख सांगण्यात येणार आहे की या तारखेला हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार याच्याकडून ऑफिशियली अपडेट पीएम किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्यासंदर्भात आलेले आहेत आणि आता काहीच दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे. आता हा कधी जमा होणार आहे ते सर्व पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवर पाहायला मिळत राहतात. आपण जर सारांश पाहिलं तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दिवाळीनिमित्त राज्य सरकार किंवा केंद्र सरकार बोनस जाहीर करत असतं आणि याच बोनसच्या दरम्यान हा पीएम किसानचा हप्ता आपल्या खात्यामध्ये मिळू शकते, कारण की त्यावेळेस ही बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होती. विविध न्यूज चॅनल आर्टिकलद्वारे ही माहिती GRद्वारे प्रसिद्ध होत होती, पण आपणही या गोष्टीवरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाश टाकला. परंतु दिवाळी आता गेलेली आहे आणि आजही भाऊबीजचा सण गेलेला आहे, परंतु अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 21वा हप्ता जमा झालेला नाही आहे. तुम्ही म्हणसाल हा मिळणार आहे की नाही आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीच दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता जमा होणार आहे. 100% तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता मिळणार आहे. पण कधी सांगण्यात आलं तर टाईमलाईन मित्रांनो 4 महिन्याचा असतो आणि 2 ऑगस्ट रोजी आपल्याला PMचा 21वा हप्ता मिळाला. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे 4 महिने कंप्लीट होतात. परंतु आपण जर पाहिलं तर तो हप्ता एक महिना लेट मिळाला होता, म्हणून आपण ऑगस्टपासून न पकडता जुलैपासून पकडायला हवा आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 4 महिन्याचा टाईमलाईन आपल्यानुसार आहे मित्रांनो. आणि शासकीय टाईमलाईनसुद्धा हाच आहे, कारण की दर 4 महिने होत असतात. सरकार जर 6 महिन्यांना हप्ता देत असेल तर मग एका वर्षात का फक्त 2च हप्ते सरकार देणार आहे का, असं सुद्धा म्हटलं जात असते. म्हणून तुम्हाला सांगतो की 4 महिन्याचा टाईमलाईन असतो आणि 4 महिने आता कंप्लीट होणार आहेत. म्हणून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला नमो म्हणजे पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता सोबतच नमोचा हप्तासुद्धा पाहायला मिळू शकते. लक्षात ठेवा, अजून नोव्हेंबर महिना सुरू झालेला नाही आहे. नोव्हेंबर महिना सुरू झाल्यानंतर या टॉपिकवरती तुम्हाला भरघोस व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, जिथे तिथे तुम्हाला एकच न्यूज पाहायला मिळणार आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आता जाहीर होणार आहे. शासकीय GRचा जर आपण सारांश घेतला तर महाराष्ट्र राज्यातील तब्बल 92 ते 93 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो लाभ आहे तो दिला जात असतो. यासाठी 1820 कोटी रुपयाचा निधी हा दरवेळेस जाहीर केला जात असतो. वारंवार तुम्हाला ही गोष्ट सांगितली जात असते. एवढाच निधी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जाहीर केला जात असतो. जवळपास 3 ते 3,500 कोटी रुपयांचा निधी या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी म्हणजे दर 4 महिन्याला जमा केला जात असतो.
PMचे 4 महिने आता कंप्लीट होणार आहेत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. 2 दिवस समोर 2 दिवस मागे जर चालून तर पाहिलं तर आपल्याला PM किसानचा 21वा हप्ता पाहायला मिळणार आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे ना 8वा, त्या संदर्भात अजूनही अपडेट आलेले नाहीत आहेत. परंतु म्हटलं जात आहे की तो हप्तासुद्धा PM किसानच्या हप्त्यासोबतच मिळणार आहे. असं सुद्धा म्हटलं जात आहे की नमोचा हप्ता PMच्या अगोदर मिळणार आहे. या टॉपिकवरती सुद्धा आपण बोललेलो आहोत. या टॉपिकवर सुद्धा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नसेल तर मी या टॉपिकवर पुन्हा एक व्हिडिओ तुम्हाला बनवून सांगणार आहे, कारण की राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांचाही हप्ते थोडे लेट लेट झालेले होते, म्हणून या हप्त्यांना आता थोडंसं समोर आपल्याला देण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती राज्य सरकार केंद्र सरकारकडून आपल्याला देण्यात येत आहे. या गोष्टीवर जर आपण जर विचार केला तर 4 महिने कंप्लीट झालेले आहेत. सारांशमध्ये सांगण्यात आलं तर लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये PMचा हप्ता जमा होणार आहे, जो 21वा असणार आहे, तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2 दिवस समोर 2 दिवस मागे पकडून चाला अशा प्रकारे मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. समजला नसेल तर पुन्हा एकदा पहा. या टॉपिकवरती पुन्हा एक व्हिडिओ येणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.